हाय, मी आहे प्रिया. आज तुम्ही पण माझ्यासोबत चला मँगो फॉरेस्ट रिसॉर्टला भेट द्यायला. मँगो फॉरेस्ट रिसॉर्ट हे एक हिडन जेम आहे असं मी बऱ्याचदा इंस्टाग्राम पेजवरती पाहिलं होतं. त्यामुळेच मागच्या विकेंडला मी, अक्षय, अक्षयचा मित्र आणि त्यांची वाईफ असा आमचा जाण्याचा प्लॅन ठरलेला. सुरुवातीला घरामधूनच पॅकिंग वगैरे करून आम्ही दोघंजण बाईकवरती त्यांच्या घराकडे जायला निघालो, म्हणजेच अक्षयचा मित्र आणि त्यांची वाईफ. आमच्याकडे कार नाही आहे, तर आम्ही त्यांच्या कारनी जाणार होतो. मोबाईलची गॅलरी माझी फुल भरेल म्हणून मी मधला मधला पार्ट स्किप केला आहे आणि आम्ही चौघजण एकत्र पोहोचलो जाता जाता खडकवासला डॅमला. संध्याकाळी सनसेटची वेळ होती आणि खडकवासलाला तुम्हाला माहीतच आहे, सनसेट इतका छान दिसतो. तर हा बघा आपला खडकवासला डॅम. जवळपास 2 वर्ष झाली आम्ही इकडे आलेलो पूर्वी, त्यानंतर आत्ता आलो आहे. चहा आणि मॅगी घेतलो आणि मकाचे कणीस वगैरे पण भरपूर होते तिथे. छान असा सुगंध पण येत होता. पण गाडीमधून प्रवास करायचा होता आणि मला वॉमिटिंगचा भरपूर त्रास होतो, मळमळायचा. घरातूनच पोट भरून छान जेवण केलेलं, त्यामुळे इथे असं काही जास्त खाल्लं नाही. त्यानंतर जास्त क्लिप नाही घेतला कारण माझी मेमरी फुल होईल म्हणून. मग आता मी तुम्हाला डायरेक्ट पोहोचलेलं दाखवते. इकडे आम्ही पोहोचलो होतो आमच्या रिसॉर्टला. सकाळी आम्ही तुम्हाला छान व्ह्यू दाखवतो. त्या अगोदर इथे आम्ही रात्रीच्या वेळेस भरपूर साऱ्या गप्पा मारायला इथे थांबलेलो. त्यानंतर थोडेसे फोटोज काढलो एकमेकांचे आणि ग्रुपचा. आता मी तुम्हाला आतमधून विला दाखवते. जो आम्ही विला बुक केला होता तो 1 BHK villa होता आणि हा असा वुडन फ्लोरिंगचा विला आहे आणि पूर्ण ग्लास डोअर आणि ग्लास विंडोज आहेत. असं छान असं किचन आहे इथे. यामध्ये अवन आहे, फ्रीज आहे आणि इंडक्शन कुकर आहे. तिथे चहा कॉफी बनवण्यासाठी सगळ्या वस्तू दिलेल्या आहेत. पाणी पिण्यासाठी छान असं झाकण बंद, काय बोलतात त्याला, डब्बा आहे. ही इथली अशी बेडरूम आहे आणि हे जे इथे कर्टन्स लावलेत, इकडे पूर्ण ग्लासचा विंडो आहे. तर मग त्यानंतर आम्ही इथे फ्रेश वगैरे झालो आणि आता संध्याकाळची जेवणाची वेळ होती, तर आम्ही निघालो जेवण करायला. कुठे चाललोय आपण?
जेवायला.
अच्छा, जेवण करायला. सो आता आम्ही जेवण करायला चाललो आहे. हे बघा, रात्रीचे इकडे झाड किती सुंदर दिसतात ना. हे बघा, ह्या आहेत आमच्या कोमल वहिनी.
वाकून गेले अरे त्यात.
तर हे बघा, एवढा काळोख आहे ह्या साईडला, पूर्ण काळोख आहे, पूर्ण जंगल एरिया असा म्हणू शकतो आपण. ए, थांबा, मला मागच्या मागं कोणतरी घेऊन जाईल. <laughs> एक मिनिट. तर हा असा रात्रीचा व्ह्यू आहे. आम्ही इथे आलो आहोत. तर ती जी मागे लाईट्स दिसतात ना, तिथे आमचा विला आहे. आणि
हा कॅफेटेरिया आहे बरं का. इथे ॲक्च्युली दोन कॅफेटेरिया आहेत, मी अजून एक दाखवते थोड्या वेळात. आणि आता मस्त जेवण करणार आहे रात्रीचा. आणि इथे बाहेर इतके सुंदर सुंदर असे झाड आहेत. I mean आता उन्हाळ्याच्या दिवसामध्ये त्यांना पाणी नाही आहेत जास्त, तरी पण आहे ना बाजूला त्या लोकांनी इतकी सुंदर सुंदर असे झाडे लावलेत आणि खूप छान हिरवळ आहे बरं का.
हा ना. काय आहे आकाश भैया?
व्हेज आहे, व्हेज. मस्त लोणचं आहे चरचरीत.
क्या बात आहे. हळूच काय उचलून घेता इकडनं तुम्ही? हा.
जेवण इतकं टेस्टी आहे. या अशा मस्त कॅफेटेरियामध्ये संध्याकाळच्या वेळेस घरामध्ये जेवण बनवायची किटकिट नाही, काय नाही. आज मस्त इथे आयतं असं मस्त जेवण करायचं आहे. दाल, राईस, दूध खीर आहे, पापड, बटाट्याची सुकी भाजी आहे, स्वीटमध्ये जामून आहेत आणि लोणच्याचे वेगवेगळे प्रकार आहेत. आणि जसं आपण गावाला जवसाची चटणी वगैरे बनवतो, प्रॉपर लसण चटणी असते ना जी शेंगदाणावाली, ती चटणी पण होती. आणि खूप टेस्टी जेवण खरोखर. छान जेवण झालं आणि आम्ही त्यानंतर बाहेर गप्पा मारत बसायला आलो. इकडे खूप छान असे दोन पाळणे आहेत, असे झोपाळा, त्यामध्ये बसून गप्पा मारू शकतो. तर मी आणि कोमल वहिनी इथे बसून गप्पा मारत होतो. अक्षयच्या आणि आकाश भैयाच्या एकमेकांच्या नवऱ्यांच्या चुगल्या करत होतो इथे थोड्याशा. आणि तुम्हाला माहिती आहे का, इथे ना मला पहिल्यांदा बऱ्याच वर्षानंतर, लहानपणी आम्ही गावाकडे असताना हे असं बघायचो. म्हणजे आहे ना असं काय माहिती, त्या जमिनीमध्ये असे छोटे छोटे असे एकदम भुसभुशीत मातीचे आहे ना असे होल पडायचे आणि त्यामध्ये आम्ही लहानपणी असे कांड करायचो. त्यामध्ये मुंगी टाकायचा आणि त्यातून एक किडा बाहेर यायचा. तर असंच मी काहीतरी करत होते आणि बऱ्याच वर्षानंतर मी हे बघितल्यावर मी खूप खुश झाली. माहिती आहे, हे तुम्ही असं काही बघितलं आहे का? म्हणजे तुम्हाला ह्याबद्दल काही माहिती आहे का? तर प्लीज कमेंट करून सांगा बरं का. गप्पा वगैरे मारून झालं इकडे 1-1.5 तास आम्ही मस्त टाईमपास केला आणि त्यानंतर आम्ही आमच्या विलामध्ये आलो आणि इथे पण छान गप्पा मारत बसलो परत.
12:30-1 वाजले होते. आम्ही भरपूर गप्पा मारल्या मारल्या, खूप थकलो होतो, झोपून गेलो आणि त्यानंतर सकाळी उठलं. हे बघा अक्षय, तो त्याच्यासाठी ब्लॅक कॉफी आणि कोमलवणीसाठी दूधवाली कॉफी बनवतोय, कारण मी आणि आकाश भैया तर असं काही पितच नाही. आकाश भैयांना एकदम परफेक्ट असा चहा लागतो, एकदम दुधाचा, एकदम मस्त असा. आणि मला तर चहा आवडत नाही ना कॉफी आवडते, म्हणजे कधी कधी कॉफी आवडते पण अशी दूध पावडरवाली नाही आवडत. तसं आम्ही यानंतर कॅफेटेरियामध्ये जाणारच होतो. तिकडे मस्त चहा आणि नाश्त्याचे भरपूर वेगवेगळे प्रकार आहेत, पण आम्ही एकदम सकाळ सकाळी उठलो होतो. सकाळचा एकदम सनराईज झालेला असतो, तर त्याचा आनंद घेण्यासाठी. तर मग आम्ही आलो आहोत इकडे आमच्या कॅफेटेरियामध्ये. पहिले एका ठिकाणी आलो जिथे आम्ही रात्री जेवण केलेलो, त्या ठिकाणी आलो, चहा आणि कॉफी घेतली. त्यानंतर अजून एक मोठा असा अजून चांगला कॅफेटेरिया आहे, तिकडे पण आम्ही जाणार होतो. तुम्हाला मी या प्रोजेक्टबद्दल थोडीशी माहिती सांगते. हे पुण्यापासून फक्त 50 किलोमीटरच्या अंतरावर आहे. जाता येता इतकी सुंदर असे धबधबे वगैरे लागतात. आता सध्या उन्हाळा चालू असल्यामुळे इतक्या मोठ्या प्रमाणात धबधबे नाही आहेत, फक्त असे छोटे छोटे पाणी वाहतात. आणि वेल्हे पुढे राहिलं, कोळंबी म्हणून तिथे तालुका आहे का गाव आहे, तर तिथे हे आहे बरं का. आणि पूर्ण 23 एकरच्या लँड पार्सलवरती 15 सेक्शनमध्ये हे वेगवेगळे विलाज असे डिवाईड केलेत आणि सगळे वेगळ्या वेगळ्या प्रकारचे आहेत. अजून एक म्हणजे हा जो थीम आहे हा टोटली बाली थीम रिसॉर्ट म्हणून ओळखला जातो. नाश्ता केला नाही अजून, फक्त आम्ही चाय कॉफी घेतलेली. आणि इकडे बाजूला प्लेईंग एरिया होता, तिथे अक्षय आणि आकाश भैया वहिनी मिळून सर्वजण कॅरम बोर्ड खेळले होते. आणि मला कॅरम खरंच नाही जमत, मग मी हे चेस खेळत होते. लहान मुलांसाठी व मोठ्यांसाठी हा पूर्ण प्लेईंग एरिया आहे. तर इथे आम्ही टेबल टेनिस पण खेळत होतो. तर मला तर काहीच जमत नव्हतं, तो बॉल इतका उडून पळत होता आणि मला नेहमी नेहमी ते आणायला पळत जावं लागायचं. सो आम्ही इकडे गेम्स वगैरे खेळून परत आम्ही आता निघणार आहोत दुसरीकडे नाश्ता करायला. आणि अजून एक गोष्ट सांगते, आम्ही जिथे नाश्ता करायला चाललो आहे तिकडे भला मोठा असा स्विमिंग पूल आहे. तर मी तो या व्हिडिओमध्ये नाही घेतला, माझ्या इंस्टाग्रामच्या व्हिडिओमध्ये मी तो अपलोड केला आहे, पण या व्हिडिओमध्ये मी आला नाही, काय माहिती कसा काय. मी अक्षयला बोललेली व्हिडिओ काढ म्हणून, तर त्याने काढलं नाही वाटतं. सो आम्ही आलो या फायनली कॅफेटेरिया दुसरा एक आहे इथे. तर इथे असं खूप सुंदर असं व्ह्यू आहे बरं का, पूर्णपणे महाबळेश्वरपेक्षा असा भारी व्ह्यू देतो. आजूबाजूला सह्याद्री पर्वतरांग आहेत.
इथे असे वेगळे नाश्ताचे प्रकार होते, इडली, सांबर, अजून काय होता, पोहे, उपमा आणि फ्रूट्समध्ये पण होते बरेच प्रकार. ॲपल आणि कलिंगड मी घेतलं होतं खायला आणि भुर्जी आणि पाव पण होतं. आणि त्या दिवशी रामनवमी होती संडेला, तर आम्ही नॉनव्हेज नव्हतो खाणार. तसंही मी नाही खात, पण अक्षय पण नाही खाल्ला आणि आम्ही कोणीच नाही खाल्ला. तर सर्वांनी आपापली सेल्फ सर्व्हिस केली इकडे. तर इथून तुम्ही हा व्ह्यू बघू शकता, अतिशय सुंदर आहे. आणि तुम्हालाही माहिती आहे की केवढा उन्हाळा आहे कडाक्याचा, 40+ डिग्री सेल्सिअसपर्यंत आपला तापमान चालला आहे. आणि त्यामध्ये देखील आनंदाची आणि चांगली गोष्ट म्हणजे ही आहे की ती इतकी हिरवळ आहे, खूप हिरवळ आहे आणि खूप थंड वातावरण आहे. एकदम कडाक्याची दुपार सोडली ना, बाकी पूर्ण तुम्हाला संध्याकाळ, सकाळ 12:30 वाजेपर्यंत तर एकदम थंडावा जाणवतो इथे. त्यानंतर व्हिडिओ माझे खूप मागे पुढे झाले. हा जाण्या अगोदरचा व्हिडिओ आहे. आम्ही आवरून निघत होतो आणि त्या अगोदर म्हटलं की तुम्हाला इकडे वेगळे विलास दाखवते. सो असा इकडे हा आजूबाजूचा असा परिसर आहे, पूर्ण अशी झाडी आहेत. आता उन्हाळ्यामध्ये काही झाडे सुकलेत, पण काही झाडे त्यांनी पाणी देऊन इतकं सुंदर त्याला ठेवलं आहे ना खरोखर. मला अक्षय उन्हामध्ये तिकडे जाऊन दाखव म्हणत होता आणि मी खूप लांब लांब पळत चालली होती. त्यावेळेस मी असे ड्रेस वगैरे घालून फोटोज बिटोज काढले होते मस्त. इथे एक अशी गंमत झालेली, इथे झाडाखाली गाडी पार्क केली होती आणि इथून थोडासा चढ आहे. मग आकाश भैया बोलले की तुम्ही दोघी खालीच थांबा, आम्ही वरती जातो आणि तिकडे या. तर आकाश भैयानी जरा जास्तच गाडी पुढे घेऊन गेली. कोमल वहिनी म्हणले मागे घेऊन ये गाडी, आम्ही वर येणारच नाही, म्हणून गाडी परत रिव्हर्स घेत होते. ह्या पूर्ण 23 एकरमध्ये हे जे जे छोटे छोटे असे कॉटेज दिसतात ना, हे पूर्ण विलाज आहेत. काही 1 BHK आहेत आणि काही कपलसाठी असे आहेत, काही पूर्ण फॅमिलीसाठीच आहे. खरं सांगू तर मी भरपूर उड्या मारल्या तिकडं, भरपूर म्हणजे भरपूर मस्ती केली आहे. आणि त्यातल्या त्यात थोड्याशा छोट्या छोट्या क्लिप मी घेतली होती व्हिडिओसाठी, म्हणून मी तुमच्यासोबत शेअर करते. आणि काय झालं ना, आम्ही पहिले या हॉटेलमध्ये आलो होतो, म्हणजे दोघं भावाभावांचं हॉटेल आहे. आम्ही तिथून जाते वेळेस काहीतरी आम्हाला भरपूर वेळ झाला, काहीतरी 2:30-3 वाजले होते आणि आम्हाला भूक लागली होती दुपारच्या वेळेसची. आम्ही मधल्या रस्त्यात आलो आणि तिथे दोन भावांचे असे हॉटेल लागूनच आहेत. पहिला एका भावाच्या हॉटेलला आलेलो, तिथे आम्हाला जी भाजी हवी होती, जसं असं तिखट वगैरे, तर अशी काही नव्हती आणि पंजाबी डिश वगैरे काहीच नव्हती.
नंतर आम्ही त्यांच्या दुसऱ्या भावाच्या या हॉटेलमध्ये आलो. मग इथे आम्हाला जे हवं होतं ते मिळालं.
ठीक आहे, ते नंतर घेऊ दाल तडका राईस वगैरे. एक शेवभाजी चांगली. एक शेवभाजी.
तर मग त्याने असं सॅलड आणून दिलं होता, टोमॅटो, कांदा सर्वच. आणि मग आम्ही जेवणामध्ये दुपारची वेळ आहे, पाणी खूप जातो म्हणून आहे ना भाकरी घेतली होती ज्वारीची. आणि मी त्यांना विचारली भाकरी कशी आहे, ते बोलले चांगले आहे, ती तुम्ही घरी नाही बनवत त्याहून चांगली. मला पिठलं अजिबात नाही आवडत, काय माहिती का, पण सर्वांनी पिठलं भाकरी घेतलेली, मी अशीच खात होती जबरदस्ती.
कसं आहे टेस्ट? प्रतिक्रिया सांगा आकाशभाई. मस्त.
तर मला जी गोष्ट नाही आवडत मी खूप उशिरा करते खायला, तर मग आता मी खाते. पण मला पिठलं कसंही बनवलं तरी नाही आवडत. सर्वांचं बघून मला वाटत होतं छान आहे छान आहे, पण मला आता व्हिडिओमध्ये दाखवायचं होतं म्हणून मी ॲक्टिंग करते की छान आहे, पण मला पिठलं आवडतच नाही. <laughs> मग आली शेवभाजी. मग आता मी जेवण करणार एकदम परफेक्ट. हे बघा माझ्या ताटात पिठलं तसंच. आणि मग मला ताक पण प्यायचा होता. मग असं मस्त आम्ही थंडगार असा सर्वांनी ताक मागवला. तर आता जेवण खाऊन पिऊन सर्व झालेलं आहे. आता आम्ही निघतोय घरी. भेटूयात आपण परत पुढच्या व्हिडिओमध्ये. मंडळी, तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला मला लाईक कॉमेंट करून सांगायला विसरू नका. भेटूयात परत. बाय.